मी Arun Ghodke, Shivchintan. मराठ्यांचे खरे बळ त्यांच्या डोंगरी किल्ल्यामध्ये आहे आणि हे किल्ले जिंकण्याच्या कामी आपले सरदार कामचुकारपणा करतात असा समज आलमगीर औरंगजेबाचा झाला होता. तेव्हा आता त्याने स्वतःच मराठ्यांचे किल्ले जिंकण्याच्या मोहिमेवरती जाण्याचे ठरवले आणि त्याप्रमाणे 19 नोव्हेंबर इसवी सन 1699 रोजी त्याने आपल्या ब्रह्मपुरीच्या छावणीतून प्रचंड लष्करानिशी मोहिमेवरती कूच केले. मिरजेहून त्याने राजधानी साताऱ्याच्या दिशेने मोर्चा वळवला. मार्गात त्याने कराडजवळचा वसंतगड किल्ला तोफखान्याच्या जोरावरती जिंकला आणि लगेच साताऱ्याच्या पायथ्याशी येऊन त्याने किल्ल्याला वेढा दिला दिनांक 8 डिसेंबर इसवी सन 1699मध्ये. दरम्यान बादशाच्या या मोहिमेला शह देण्यासाठी राजाराम महाराजांनी सातारच्या किल्ल्यावरून बादशाह मुलखात मोहीम सुरू केली. तथापि एकसारख्या धावपळीच्या लढाईने त्यांची प्रकृती अस्वस्थ झाली आणि प्रकृतीने दगा दिला. त्यांना मोहीम अर्धवट सोडून सिंहगडावरती परत यावे लागले आणि तिथेच दिनांक 2 मार्च इसवी सन 1700मध्ये त्यांचे निधन झाले. त्यांच्यानंतर महाराणी ताराबाई साहेब आपला पुत्र शिवाजीराजे यास गादीवरती बसून राज्याची सारी सूत्रे हातात घेतली. सातारचा वेढा चालूच होता. किल्ला घेण्यासाठी खंदक, भुयारे खणणे, दमदमा उभा करून त्यावर तोफांची मारेगिरी करणे असे औरंगजेबाचे सारे प्रयत्न सुरूच होते. पण किल्ला काही केल्या त्याच्या ताब्यात येत नव्हता. दिनांक 13 एप्रिलला त्याने कड्याच्या खाली दोन प्रचंड सुरुंगाचे स्फोट घडवले. त्यातच त्याचे हजारो सैनिक मारले गेले, परंतु किल्ला ताब्यात आला नाही. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.